विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच जागांवर एकाच टप्प्यात मतदान. जिल्हा प्रशासन, निवडणूक आयोग यांच्याकडून कडेकोट बंदोबस्तात निवडणुका पार पडणार. 23 तारखेच्या महानिकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष. बारामतीचे लोक चांगल्या मतांनी मला विजयी करतील, सकारात्मक चित्र दिसतंय. मतदानानंतर अजित पवार यांच्याकडून विश्वास व्यक्त. बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना. राज्यपालांकडून मुंबईमध्ये, बारामतीमध्ये अजित पवार, पाली हिलमध्ये आशिष शेलार यांच्याकडून मतदान, तर संभाजीनगरमध्ये मोहन भागवतांनी मतदानाचा हक्क बजावला. जळगावच्या, जामनेरच्या आणि नाशिकच्या मतदान केंद्रावर मतदानाला उशीर. ईव्हीएम मशीन बंद असल्यानं 15 ते 20 मिनिटं मतदानाला विलंब. कोपरी पाचपखाडीमध्ये एकनाथ शिंदे विरुद्ध ठाकरे गटाचे केदार दिघे अशी लढत, तर नागपूर दक्षिण पश्चिममध्ये फडणवीस विरुद्ध प्रफुल्ल घोडके यांच्यामध्ये सामना. वरळीमध्ये आदित्य ठाकरे यांच्याविरुद्ध मिलिंद देवरा आणि संदीप देशपांडे यांच्यामध्ये सामना, तर माहीममध्ये सदा सरवणकर, अमित ठाकरे आणि महेश सावंत यांच्यामध्ये तिहेरी लढत. विरारमध्ये बहुजन विकास आघाडीनं गुजरात काँग्रेसच्या 100 खासगी बस सकाळी अडवल्या. मुंबईतील मतदारांना आम्हीच टाकून इतरत्र घेऊन जात असल्याचा आरोप. चंद्रपुरातील गडचांदूर येथे 12 लाखांची रोकड जप्त. तक्रारीनंतर घरावर धाड टाकत निवडणूक आयोग यांच्या भरारी पथकानं बजावली कामगिरी. अकोल्याच्या तेल्हारमध्ये पैसे वाटप होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला. संशयिताला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. झारखंड विधानसभेच्या 38 जागांवर आज दुसऱ्या टप्प्यात मतदान. 528 उमेदवार रिंगणात. विद्यमान मुख्यमंत्री यांच्यासह दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.